नमस्कार, सुमन गोट फार्म, दुधेबावी, तालुका फलटण. आज आपण लहान करडांचा गोठा स्वच्छता, तर लहान करडांची गोठ्याची स्वच्छता झालीच पाहिजे. हे बघा, आताच लोटून घेतलेलं आहे स्वच्छ. अशी स्वच्छता रोजची रोज झाल्यामुळं गोचीड पिसवा होत नाही. आता ह्या जी दावणी आहेत, आपण काल जे त्यांना खाया टाकलं होतं हे तूर बुसकट, ह्या दावणी सुद्धा आता आपण स्वच्छ करून घेणार आहेत. आणि जे काल मका आपण गहू टाकलं होतं बघा, थोडं थोडं वन मोठ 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 शिल्लक राहिलेलं आहे. हे आपण गहू कोंबड्या आहेत आपल्या घरी एक 20-25, <laughs> त्यांना खाया टाकणार आहे. अशा पूर्ण दावणी स्वच्छ करून घ्यायच्या. असं हे स्वच्छ करून घेतलेले आहे बघा दावण चकाचक. स्वच्छता वाड्यामध्ये पाहिजेलच, त्यामुळे दिवसभर करडांना फ्रेश वाटतं. आणि जे रात्री घाण झालेली ती सुद्धा स्वच्छ होऊन जाते. मग कान कोपरे एकदम स्वच्छ ठेवल्यामुळं करडांना फ्रेश वाटतं. हे रात्रीचं पाणी हे आपण ओतून देणार, आता परत दुसरं नवीन पाणी घेणार, रोजच्या रोज नवीन पाणी. ते गहू काढत आहेत बघा, कारण ते व्यवस्थित ते घरगुती बनवलेलं दावण आहे ना, त्याच्यामुळे काढता येत नाही हाताने, सर्व गहू निघत नाहीत. तर हे बघा आपला पाळणा आहे बघा, सोपी पद्धत, 2 मिनिटात सर्व रात्रीचं राहिलेलं गहू निघून जाणार. अशा प्रकारे आपण आपल्या वाड्यामध्ये स्वच्छता ठेवा. हेच काम जर आपण हातानं गोळा करायचं म्हणलं असलं गहू तर 5-10 मिनिटं गेली असती, 5 मिनिटं नीट गेली असती, 1-2 मिनिटात.
हे आपल्या काय कोंबड्या आहेत. तर बाकीचा राहिलेला शिल्लक राहिलेला लहान करडांचं गहू अशा प्रकारे टाकले ना, कोंबड्यांचं खाद्य होतं, खराब होत नाही, नासधूस होत नाही. आपल्या शेळ्या आहेत, हे आपला वाडा आहे, या ठिकाणी आपलं बुसकाट ठेवलेलं आहे. बघा, आज दिवसभरासाठी गहू घेतलेला आहे. ही आपली कुट्टी मशीन आहे. जे आपले लहान करडे आहेत ना, 2 महिन्याची, 1.5 महिन्याची, 17 करडे आहेत, त्यांच्यासाठी आपण आता गहू ठेवलेला आहे. तर हे जे आपलं तूर बुसकट आहे ना, ते गमेलभर दिवसभर, म्हणजे आज गहू आणि बुसकट ठेवलं ना आणि सुबाबळ आहे त्याच्या काय ठांप्या आणून बांधल्या ना, दिवसभर त्यांना एवढंच खाद्य असतं करडांना. हे बघा, गहू घरगुती दावण बनवलेले आहे आपण, त्याच्यामध्ये आता गहू टाकलेला आहे. आता लहान करडं सोडून दिले ना, दिवसभर त्यांना बघायची गरज नाही. ह्या ठिकाणी बघा, हे जे आपले 17 करड आहेत ना, त्यांच्या आया ह्या ठिकाणी आहेत. इथं सकाळी आपण 6 वाजता करड प्यायला सोडली होती, तर पिऊन वगैरे झाले दूध. आता ह्यांना परत आपण आपल्या वाड्यामध्ये खाण्याच्या ठिकाणी हे करणार आहे, सोडत आहे. बघा आता असं मॅनेजमेंट आहे आपलं लहान करडांचं. जे काय काय पेलेले नाहीत ना, त्यांना असं धरून पाजायला लागतं.
बघा, एकानं उडी मारली की आता सगळे जण उड्या मारत मारत. हा आपला वाडा आहे शेळ्यांसाठी. पावसामुळे पूर्ण चिकचिक झालेली आहे. काढा ते. बघा, बरोबर ते त्यांच्या वाड्यात गेलेली आहे ती. ही ज्या वाडा आहे त्यांचा छोट्या करडांचा आपला. बघा, बरोबर त्या वाड्यामध्ये जाणार आता. हा. थांबा, थांबा. हे बघा, आपण बुसकट ठेवलेलं आहे. आता हे दिवसभर त्यांना हे बुसकट, तूर बुसकट, गहू आणि पाणी आणि सुबाबळीचं ठंप. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.